नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. IPLच्या इतिहासामध्ये सोनेरी अक्षरामध्ये लिहिल्या गेलेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा पराभव झाला आहे. सनरायझर्स हैदराबाद संघाने हंगामातील पहिला विजय नोंदवला आहे, तर मुंबईचा सलग दुसरा पराभव झाला आहे. हैदराबादने नाणेफेक गमावत प्रथम फलंदाजी करत 20 षटकात 3 गडी गमावून 277 धावा केल्या. हैदराबादकडून हेनरिक क्लासेनने नाबाद 80 धावा केल्या. त्याने 34 चेंडूचा सामना करताना 7 षटकार आणि 4 चौकार मारले. IPL 2024 मधील आठवा सामना हैदराबादच्या राजीव गांधी स्टेडियमवर पार पडला. या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद आणि मुंबई इंडियन्स आमनेसामने आले होते, ज्यामध्ये हैदराबादने मुंबईचा धुरळा उडवत 31 धावांनी विजय मिळवला. अशा प्रकारे हैदराबादने यंदाच्या हंगामातील आपला पहिला विजयाची नोंद केली आहे, तर मुंबईला सलग दुसऱ्या सामन्यात पराभव पत्करावा लागलेला आहे. या सामन्यात हैदराबादने प्रथम फलंदाजी करताना मुंबईसमोर 278 धावांचे विक्रमी लक्ष्य ठेवले होते. मात्र प्रत्युत्तरात मुंबई संघाला निर्धारित 20 षटकात 5 बाद 246 धावा करता आल्या. सनरायझर्स हैदराबादने IPLच्या इतिहासातील सर्वात मोठी धावसंख्या नोंदवत इतिहास रचला आहे. सनरायझर्स हैदराबादने मुंबई इंडियन्सला विजयासाठी 278 धावांचे लक्ष्य दिले होते. या दरम्यान हैदराबादने RCBचा 2013 मधील 264 धावांचा विक्रम मोडला. हैदराबादने 20 षटकात 3 गडी गमावून 277 धावा केल्या. हैदराबादकडून हेनरिक क्लासेनने नाबाद 80 धावा केल्या. त्याने 34 चेंडूचा सामना करताना 7 षटकार आणि 4 चौकार लगावले. अभिषेक शर्माने 63 आणि ट्रेव्हिस हेडने 62 धावा केल्या. मार्करमने नाबाद 42 धावांचे योगदान दिले. या सामन्यात मुंबईने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. ही कदाचित त्यांच्यासाठी या सामन्यात मोठी चूक ठरली. प्रथम फलंदाजी करताना हैदराबादने IPL इतिहासातील सर्वोच्च धावसंख्या धावफलकावर लावली, याचा पाठलाग मुंबई करू शकली नाही. मुंबईच्या फलंदाजांनी संघाला विजय मिळवून देण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण अपुरे ठरले. IPLमधील सर्वात मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करणाऱ्या मुंबई इंडियन्सचा पराभव झाला आहे. सनरायझर्स हैदराबाद संघाने 31 धावांनी सामना जिंकला असून यंदाच्या हंगामातील पहिला विजय आपल्या नावावर केला आहे. हैदराबादच्या डोंगराएवढ्या आव्हानाचा पाठलाग करताना मुंबई इंडियन्सने कडवी झुंज दिली. प्रथम फलंदाजी करणाऱ्या हैदराबादने 20 ओव्हरमध्ये 277 धावा केल्या. पलटणला या आव्हानाचा पाठलाग करताना 20 ओव्हरमध्ये 246 धावा करता आल्या. तिलक वर्माने या सर्वाधिक 64 धावांची तुफानी खेळी केली. या सामन्यामध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम रचला गेला आहे. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.